आज जो पुण्यामध्ये शनिवारवाडा येथील मजारीवरनं खासदार मेधा कुलकर्णी यांनी नेहमीप्रमाणे जी नाटके केली त्याच्यावर त्यांना तातडीने त्यांच्यावरच हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करणे, पुणे शहरातील सामाजिक वातावरण बिघडवणे याच्यासाठी गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. शनिवारवाडा हा मराठा साम्राज्य पेशव्यांचं मुख्यालय. मुळामध्ये हे पेशवे छत्रपती शिवाजी महाराजांचेच होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही जात पात केली नाही, परंतु खासदार असून विसरलेल्या मेधा कुलकर्णी सातत्याने वाड्यामध्ये भगवा रंग, हिरवा रंग या सगळ्या गोष्टी करतायत. आणि या शनिवार वाड्याच्या इथली जी काही मजार आहे, म्हणजे आमचा जन्म त्या आम्ही लहानाचे मोठे तिथे झालेलो आहोत, त्याच्यामध्ये ऐतिहासिक कोणते पुरावे आहेत नाही आहेत. अचानकपणे ऐन दिवाळीमध्ये या तिथे येणार आणि म्हणणार की आम्हाला इथे भगवा रोवायचा आहे, आम्हाला ही मजार काढायची आहे, तर या खासदार बाईंच्या या कृत्याला तातडीने आळा घालणं गरजेचं आहे. मी भाजपला सांगेल की या खासदार त्यांना तुम्ही आवरा आणि पोलीस प्रशासनाला सांगेल की खासदार जरी असल्या तरी हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करणाऱ्या, सामाजिक परिस्थिती खराब करणाऱ्या या मेधा कुलकर्णी ताईंवर तातडीने गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आमच्या पुण्यामध्ये हिंदू मुस्लिम अत्यंत गोविंदाने आनंदाने भाई भाई करत राहतात. जाणीवपूर्वक अशा काही खासदार मेधाताई आहेत की त्यांना ते वातावरण बिघडवायचं असतं, ते त्यांची कर्तव्य, खासदाराची घेतलेली शपथ विसरून मुद्दामून दर्गा असेल, मंदिरं असतील, इथले विषय काढणार आणि पुण्याची परिस्थिती, वातावरण खराब करण्याचं काम खासदार मेधा कुलकर्णी करतात.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.